हां, बीड लोकसभा मतदारसंघामध्ये जी अटीतटीची निवडणूक होणार आहे ती बजरंग सोनवणे आणि पंकजा मुंडे यांच्यामध्ये. दुसरे अशोक हिंगे हे बहुजन विकास आघाडीचे उमेदवार प्रचारामध्ये जर व्यवस्थितपणे पुढे आले तर ते निवडून येऊ शकतात. आता या पंकजा मुंडे यांना पूर्वी महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये महिला व बालविकास मंत्री म्हणून त्यांना काम दिलं होतं. त्यामध्ये त्यांनी बालवाडी संदर्भामध्ये किंवा इतर विविध याच्यामध्ये चांगल्या पद्धतीचं काही काम केलं, परंतु त्यांच्यावर चिक्की घोटाळा आरोप, त्याच्यानंतर एक मोबाईल टॅबलेट घोटाळे आरोप, असे काही आरोप त्या काळात विरोधकांनी केले होते. त्यानंतर त्यांच्याकडे एक महत्त्वाची गोष्ट अशी, त्या एक चांगल्या कार्यकर्त्या आहेत. आणि दुसरी गोष्ट यामध्ये अत्यंत महत्त्वाची की स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्यासारख्या राष्ट्रीय पातळीवरील नेत्याच्या त्या कन्या आहेत आणि कार्यकर्ता म्हणून त्यांचं नावही मोठं लौकिक आहे. परंतु एक त्यांचा जो कारखाना आहे तर तो कारखान्याच्या संदर्भामध्ये मध्यंतरी काही काही बातम्या येत होत्या की कारखान्याचा वर अनेक प्रकारचं कर्ज आहे, कारखाना डबघाईला आलेला आहे वगैरे वगैरे, ह्या त्या नकारात्मक बाजू. पण भाजपाच्या वरिष्ठ नेतृत्वाला दखल घ्यावी असं त्यांचं कार्य आहे आणि त्या कार्यामधूनच त्यांना आज हे लोकसभेचं तिकीट भाजपाने दिले. मध्यंतरी त्यांना विधानसभेचं तिकीट दिलं नाही किंवा कार्यकर्त्यामध्ये सक्रियपणा पक्षामध्ये सुद्धा त्यांना एवढं सक्रियपणे ठेवलं नव्हतं, म्हणून थोडंसं त्या मागं पडल्या होत्या. पण आता लोकसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून त्या पुन्हा आपल्या राजकीय मैदानात उतरल्या आहेत. बीड लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांच्या पुढं एक तगडं आव्हान बजरंग सोनवणेचं आहे. बजरंग सोनवणे हे 2019लाही निवडणुकीला उभे होते, चांगले कार्यकर्ते आहेत. येडेश्वरी साखर कारखान्याच्या माध्यमातून त्यांनी थोडंसं लोकांचे प्रश्न सोडवले आहेत आणि लोकांच्या संपर्कामध्ये ते पण राहतात.
तर या लोकसभा निवडणुकीमध्ये तिसरे उमेदवार वंचित बहुजन आघाडीचे अशोक हिंगे हे मराठा आरक्षणासंदर्भात सक्रिय उमेदवार होते आणि चळवळीतले कार्यकर्ते, तसेच कुणबी मराठा म्हणून त्यांना येथे उमेदवारी मिळाली आहे. तर त्यांच्याकडे एवढी शक्ती आहे की ते एखादा मोठा उमेदवारही पराभूत करू शकतात. आणि त्यांचं एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ही निवडणूक धनशक्ती विरुद्ध जनशक्तीच्या संदर्भामध्ये आहे असं ते म्हणतात. आता ही निवडणूक धनशक्ती विरुद्ध जनशक्तीच्या संदर्भात आहेच आहे, त्यामध्ये काही नाही आहे. पण पंकजाताईचा जो प्रचार करणारे जे लोक आहेत, धनंजय मुंडे मंत्री किंवा त्यांच्या माजी खासदार भगिनी वगैरे, तर हे लोक आणि इतर कार्यकर्ते, तर इथं विविध प्रकारचा पैशाचा वापर किंवा इतर काही एक साधन साहित्याचा वापर विविध प्रकारे करण्यात येईल असं त्यांना वाटतंय. पण तसं काही घडत नाही आहे. वस्तुस्थिती फार वेगळी आहे. इथं बीड मतदारसंघामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जातीपातीचं राजकारण जास्त प्रमाणामध्ये होते. लमान तांडे किंवा एकंदरीत याच्यामध्ये बंजारन तांडे किंवा हे मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये नवीन उद्भवलेले प्रश्न, OBC समाज, त्याच्यानंतर एक SC अनुसूचित जातीचा समाज, असा बहुसंख्य समाज हा विखरलेला आहे. परंतु एकत्रित समाज फक्त मराठा, धनगर, वंजारी आणि एकंदरीत इतर जे समाजाचे लोक आहेत हे जास्त प्रमाणामध्ये आहेत. पण इथं हे जे SC कॅटेगरीतले जे लोक आहेत ते पण त्यांचाही सहभाग मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आता या मतदारसंघाची पार्श्वभूमी बघितली तर येथील बहुसंख्य लोक ऊस तोडीसाठी बाहेरगावी जातात, विविध कारखान्यावर जातात. त्यामुळं येथील दैन्य किंवा आर्थिक परिस्थिती ही काय फार मोठी ह्या लोकांची आहे अशातला भाग नाही. म्हणजे सर्वसामान्य दृष्टिकोनातून या लोकांचं जीवनमान सुधारण्यासाठी एक चांगला पद्धतीचा खासदार जर निवडून आला तर ह्या लोकांचे बरेचसे काही प्रश्न सुटतील. पाण्याचा प्रश्न आहे, शेतीचे प्रश्न आहे, शेतीमालाचे भावाचे प्रश्न आहेत, त्यानंतर अंतर्गत रस्त्याचे प्रश्न आहेत, किंवा तांडे वाड्या वस्तीवरील लोकांचे जे जीवनमान उंचावण्यासाठी जे मिळणारे जे प्रश्न आहे, सरकारी योजना त्यांना मिळवण्यासाठी करण्याचे जे प्रयत्न आहेत, असे सगळे जे प्रश्न आहेत ते जर व्यवस्थितरित्या आपण करू शकलो तर आपण ही निवडणूक चांगल्या पद्धतीने जिंकू शकू असं मला वाटतं. पण यामध्ये काही लोक काहीच काम करीत नाहीत. काही लोक कशाही पद्धतीने आपापले प्रश्न मांडत असतात. बजरंग सोनवणे हा एक स्वच्छ चारित्र्याचा माणूस म्हणून बीड जिल्ह्यामध्ये ओळखला जातो, परंतु एका तालुक्यात ओळख असून काही उपयोग नाही आहे. त्यांनी प्रचार दौरे चांगल्या पद्धतीचे जर केले तर तेही निवडून येऊ शकतात. म्हणजे हे लोकांचं अंतरंग किंवा लोकांच्या मनामध्ये काय आहे हे कुणालाही काही सांगता येणार नाही आहे. एक पण गॅस सिलेंडरचे वाढलेले भाव, पेट्रोलचे वाढलेले भाव, शेतमालाला न मिळणारे भाव, शेतमालाचे जे पूर्वीचे भाव होते तेच भाव, शेतकऱ्यांना जे अनुदानं देतात ते अनुदान नाही आहेत आणि शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत या भागातील ते तसेच आहेत, काही फरक पडला नाही. मराठवाडा हा दुष्काळी भाग असला त्याच्यामधला हा पहिला जिल्हा आहे नगरला लागून. नगर तिकडं संभाजीनगर उर्फ औरंगाबाद आणि इकडं सोलापूरच्या उस्मानाबाद, धाराशिव वगैरे च्या बाबतीमध्ये आलेला हा जिल्हा. आणि हा जिल्हा एकंदरीत सर्व दृष्टिकोनातून मागासलेला जिल्हा आहे आणि येथील खासदारांनी या जिल्ह्याचा विकास करण्यासाठी जे प्रयत्न करायला पाहिजे होते ते काही विविध प्रकारे हे लोक करत नाहीत म्हणून. आणि आपापलं जवळ जर समजा प्रयत्न न करता लोकांचे प्रश्न सोडवता आपापल्याच पद्धतीमध्ये गुंग जर झाले, मोठमोठे बंगले बांधले तर मग त्याच्यामध्ये काय अर्थ उरतो? स्वार्थ, भ्रष्टाचार किंवा इतर काही ज्या गोष्टी आहेत, अनैतिकता, या बाबी पण या जिल्ह्यामध्ये सहजासहजी किंवा इतरत्र पण चालतात. पण काही लोक याला तसे थोडेसे सज्जन जर असतील तर ते मान्य करत नाहीत, परंतु काही जर त्याच चालीचे जर लोक असले तर ती बाब ते मान्य करतात. म्हणजे अशा पद्धतीचं एक राजकारण हे चालतं. मग आपले हे जे बजरंग सोनवणे आहेत यांच्या बाबतीमध्ये थोडीशी मला वाटतं जास्त प्रमाणामध्ये निवडून येण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. कारण इकडं मध्यंतरी धनंजय मुंडे अडचणीत आलेले आहेत. त्या धनंजय मुंडेंनी स्वतःच्याच बहिणीचं म्हणजेच आपल्या पंकजाताई यांना मध्यंतरी विरोध केला, दोघं एकमेकाच्या विरोधामध्ये बोलत राहिले, चालत राहिले, आता परत एकत्र झाले. तर लोक हे समजतात की हे सगळं सत्तेचं राजकारण असतं आणि सत्तेमध्ये एक त्यांनी एक महत्त्वाचा मुद्दा केला, मग सत्तेमध्ये काही होऊ शकतं, काही होऊ शकतं बाबा, कालचे मित्र आज शत्रू होतात आणि आजचे शत्रू उद्या मित्र होतात, असं नसतं. तुम्हाला काही निष्ठा असायला पाहिजे, तुम्हाला काहीतरी तुमचं एक निश्चित असं एक ध्येय असलं पाहिजे किंवा तुमच्या मध्ये एक चांगल्या पद्धतीची जर व्यवस्था असेल की आम्ही हे नीतिमत्ता आणि चांगल्या पद्धतीचं वर्तन जर असेल आणि लोक कल्याण करण्याची तळमळ असेल तर लोक तुम्हाला न सांगताही निवडून देतील. प्रचार दौरे करीत फिरायची गरजही पडणार नाही तुम्हाला. म्हणजे हा एक भाग आहे. आणि आता हे प्रचार दौऱ्यापर्यंत एकतर आता म्हटले बाबा आम्ही खूप ताणात आहोत. एक उमेदवार म्हटला आता कधी एक चार आपले मतदारसंघातली वेळ संपेल, मतदान कधी होईल आणि मी घरी कधी जाईल असं मला झालं आहे. म्हणजे ह्या लोकांना फक्त हे निवडणुकीपुरतेच उभे असतात आणि त्याच्यानंतर हे तुम्हाला परत भेटतही नाही. तर तेव्हा तुम्ही एक साधारणपणे चांगला विचार करून यांना जर निवडून दिलं तर तुम्ही तुमच्या भवितव्यासाठी हा एक प्रश्न महत्त्वाचा करून द्या. आता बीडमध्ये जर एक टोल नाके, त्या टोल नाक्याचा प्रश्न आहे, आणि एक विविध विविध प्रकारचे तिथं रस्त्याचे प्रश्न आहेत, त्याच्यानंतर शेतकऱ्याच्या मालाचे प्रश्न आहेत, त्यानंतर विविध प्रकारचे अनेक शिक्षणाचा प्रश्न आहे, शैक्षणिक, राजकीय, औद्योगिक, सामाजिक या क्षेत्रामध्ये काम करणारे जर लोक असतील तर ते तुम्हाला चांगल्या प्रकारे मतदान करतील. पण ही आपल्याकडं कसं की मतदार पुरेसा जागृत झालेला नाही आहे आणि केवळ हा मोठा माणूस आहे त्याचं ऐकायचं, तो मोठा माणूस सांगतो म्हणून ऐकायचं, तर अशा पद्धतीचं कामकाज येथे जास्त प्रमाणात चालतं. म्हणजे ऐकीव माहितीवर हे लोक मतदान करतात, स्वतः ते काही विचार करत नाहीत की हे लोक निवडून देऊन आपल्याला खरंच मदत करतील का, हे आपल्याला भेटतील का. काही काही मतदारसंघामध्ये काही लोक एकदा तोंड दाखवलं का मग ते 5 वर्षापर्यंत तोंडच दाखवत नाहीत, परत निवडणुकीला येतात. आणि तशी परिस्थिती तुम्ही हे मतदारांनी जर विचारात घेतली तर तोही प्रश्न महत्त्वाचाच आहे. आता हे तिन्ही उमेदवार थोड्या बहुत फरकाने सक्षम अशाच पद्धतीचे आहेत. आता ह्या तिन्ही उमेदवारापैकी जे लोकांना भावतील ते उमेदवार निवडून येईल, परंतु मला बजरंग सोनवणे यामध्ये जास्त योग्य असे उमेदवार प्रचारात आघाडीवर आहेत असं दिसतंय. कारण त्यांचा जो प्रचार प्रमुख आहे तो व्यवस्थितपणे काम करतात आणि व्यवस्थितपणे राहतात. मग भगवान गडावर असो किंवा इतर कुठल्याही गडावर असोत, भेटी असोत, मेळावे असोत किंवा इतर काही ज्या बाबी असतील त्यामध्ये हे एकत्रीकरण करून विविध प्रकारचं लोकांना जे जागृत करण्याचं जे तंत्र आहे ते काय सर्वसामान्य लोकांना समजत नाही आहे. म्हणून यावेळेस तुम्ही योग्य चांगला खासदार एक निवडून द्या की जो आपल्याला भेटेल, आपले प्रश्न सोडवेल आणि आपल्याला व्यवस्थितपणे हे करेल. या चॅनलला आपण सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि एक व्यवस्थितपणे या पद्धतीने आपण जर काम केलं तर आपल्याला त्याच्यामधून खूप महत्त्वाच्या गोष्टी आम्ही मांडत जाऊ आणि वस्तुस्थिती जी चांगली चांगली असेल ती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू.